हाय, नमस्कार मंडळी, मी आहे सायली आणि मी एक छोटासा बिझनेस रन करते. माझं शॉप आहे तळेगाव दाभाडे येथे, Rangavishwa art आणि स्टेशनरी. तर मी विचार केला की आता हे सगळं सोशल मीडियाचं जग आहे, तर काहीतरी आपण सोशली ॲक्टिव्ह राहूया, इंस्टाग्राम, यूट्यूबवरती पोस्ट करूया. तर त्यानिमित्ताने आजपासून मी सुरुवात करत आहे. आज चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. तर आज मी तुम्हाला माझ्या शॉपची एक झलक दाखवणार आहे की माझ्या शॉपमध्ये काय काय अवेलेबल आहे, मी शॉप कसं हँडल करते, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघूया. आधी बाहेरून दाखवते शॉपचा लुक. हे असं मी डिझाईन केलं आहे माझ्या शॉपसाठी, Rangavishwa art आणि स्टेशनरीचा हा सुंदर बोर्ड. मला असा रंग थोडेसे ह्याच्यामध्ये दाखवायचे होते, त्यामुळे मी तुम्हाला एक दिवशी स्टोरी पण सांगेन मी Rangavishwa हे नाव का ठेवलं शॉपसाठी. आणि हे इथे पण पेंट करून घेतलं आहे, Rangavishwa stationery, सर्व प्रकारच्या स्टेशनरी उपलब्ध. आणि इकडे शॉपमध्ये काय काय अवेलेबल आहे ते सगळं इथे लिहिलेलं आहे. School stationery, office stationery, all types of papers, XYZ गोष्टी. येस, आणि मराठी आणि इंग्लिश टायपिंग मी आणि अभिषेकने, अभिषेक म्हणजे माझा नवरा, आम्ही आत्ता इतक्यातच 2 महिन्यांपूर्वीच सुरू केलेलं आहे. सो ते पण इथे लिहिलेलं आहे. आणि खूप जास्त आमच्या तळेगावात मराठी टायपिंगला आम्हाला रिस्पॉन्स मिळतो. सो येस, हे आहे आमचं छोटंसं शॉप. छोटे काही की चॉकलेट्स पण ठेवलेले आहेत, कारण या एरियामध्ये यशवंतनगरच्या खूप सारे लहान लहान मुलं आहेत. सो चॉकलेट्स पण ठेवणं आम्हाला इम्पॉर्टंट वाटलं. पेन्स, खूप सारे पेन्स आहेत. डोम्सचे स्टेशनरी किट आहेत जे हल्ली खूप जास्त चालत आहेत गिफ्ट द्यायला. असे क्यूट किचन आहेत, कसले क्यूट आहेत ना, मिकी माऊसचे पण आहेत. हे असे इंद्रधनुष्याचे खूप गोड किचन्स आहेत. हे असे किट एक रिटर्न गिफ्ट द्यायला पण खूप भारी ऑप्शन आहे हा. मला तर हे जेन्युनली आवडलं. सगळे पेन्स आहेत, पाउचेस आहेत. ते पाउचेस भारी आहेत, लव्ह it. पण आता मी मोठी झाली आहे, सो मी ते यूज नाही करू शकत. <laughs> येस, फ्लॅग. 15 ऑगस्ट येतो जवळ, त्यामुळे म्हटलं की आता लहान मुलांसाठी थोडंसं फ्लॅग्स ठेवूया.
एक मिनिट. आणि ह्याच्यावरती म्हणजे आपण युजली हे वरती घेऊन आतमध्ये एंटर करतो ना, जसं की चॉकलेट्स ठेवलेत, त्यामुळे मग मी हे रोज काढा ठेवा काढा ठेवा करत नाही. सो मी हा असं स्कॅम करते की मी या डोरच्या खालनं शॉपच्या आतमध्ये प्रवेश करते छानपैकी. हे इकडे सगळे compass boxes, colours, pens, Fevicol, inks, poster colours आहेत, वार्निश आहे, मार्कर, परमनंट मार्कर, हायलायटर, खूप साऱ्या गोष्टी आहेत, कार्बन पेपर. आता ॲज you all know की स्टेशनरीमध्ये किती व्हरायटीज असतात, किती व्हरायटीज असतात, जितकं आणू तितकं कमी असतं शॉपमध्ये. स्टेशनरीमध्ये खूप साऱ्या पेन्सिल्स, वेगवेगळे प्रोजेक्ट्स पेपर्स, काय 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 निघालं आहे. आणि आत्ता तर प्रोजेक्टसाठी केवढं सामान लागतं लहान मुलांना, बापरे. कॅनव्हास ठेवलेत वेगवेगळ्या साईजमध्ये. आता खूप सारे कॅनव्हास संपलेत जे आणावे लागणार आहेत परत एकदा. फाईल्समध्ये खूप प्रकार आहेत, ड्रॉइंग बुक्स आहेत, डायरीज आहेत. डायरीज खूप क्यूट आल्या आहेत. मी ॲक्च्युली डायरीजवरती ना एक छान व्हिडिओ बनवणार आहे. खूप क्यूट डायरीज आल्यात आता. ही पण बघा ना किती छान आहे, ट्रॅव्हल is my therapy. हे इकडे थोडंसं एक्स्ट्राचं मटेरियल ठेवलं आहे आम्ही. या ब्राऊन बुक्स आहेत सगळ्या शाळेला लागणाऱ्या. हे असे चॅट्स लागतात लहान मुलांना, तक्ते, तक्ते म्हणतो ना आपण मराठीत, तक्ते. ॲनिमल्स, मुळाक्षरे, व्हेजिटेबल्स. हे क्रिएटिव्ह किट जे मी तुम्हाला तिकडे दाखवलं ना छोटंमधलं, त्याच्यातलं हे मोठं आहे. हे एक खूप जास्त जातं आता. हे आम्ही जवळजवळ याचे 2 डझन आणले होते, हे आता एकच उरलेलं आहे. सो आता हे परत सामानात आणावं लागणार आहे. आम्ही थोडेफार गेम्स पण ठेवले आहेत, कारण इकडे गिफ्टचं शॉप जवळ नाही आहे. सो लोक येतात शॉपवरती गिफ्ट्स घ्यायला. आणि आमच्या शॉपच्या शेजारी कॅफे आहे, सो कॅफेमध्ये पण बर्थडेज वगैरे खूप होत असतात. सो मग गिफ्ट आयटम्स पण आम्ही आणत असतो. हे असे स्टिकर्स ठेवलेत वेगवेगळे डेकोरेशनला लागतात म्हणून, प्रोजेक्टला, डेकोरेशनला. आणि इकडे आमचं सगळं सेटअप आहे. छोटासा प्रिंटर घेतला आम्ही, कलर प्रिंटिंग आणि black and white printing, legal printing. हा त्याचा PC आणि इकडे लॅमिनेशन मशीन. सो आमच्याकडे लॅमिनेशनसुद्धा केलं जातं, colour print, black and white print सगळंच होतं. हे हाउझरचे पेन्स आहेत, मस्त आले ते नवीन पेन्स, म्हणजे डार्कमध्ये ना ग्लो करतात खूप छान. हे असे क्यूट शार्पनर्स आहेत पांडाचे आणि युनिकॉर्न्सचे, हे पण असे मस्त शार्पनर्स आहेत. खूप व्हरायटीज आल्या स्टेशनरीमध्ये. हे रबर्स, हे रबर्स माहिती आहे, हे असे खालनं हे करायचे, मस्त आहेत एकदम, क्लासी वाटतात. हे असे माझ्या ताईने मला काय काय गोष्टी शॉपमध्ये ठेवायला दिल्या, ते असे बुकमार्क्स ती करत असते. सो हे सगळी तिची क्रिएटिव्हिटी आहे.
आणि इथे आमचा देवबाप्पा, ज्याच्या आशीर्वादाने आम्ही इतकं छान शॉप ओपन करू शकलो आणि आम्हाला इतका छान रिस्पॉन्स येतो. आणि आता संध्याकाळ झाली की भरपूर लोकांची गर्दी वाढलेली आहे. हे बघा, अशा गेम्स पण ठेवल्यात खूप साऱ्या. आता खूप माल संपला आहे, आता नवीन माल परत आणायचा आहे. गेम्स पण खूप जात आहेत. येस, हा माझा फेवरेट सेक्शन आहे या काउंटरवरचा, काउंटर खालचा. हे रबर्स आहेत. ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, एक छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. डोम्सचं इरेसर रबर हे खूप फेमस ॲक्च्युली, मस्त लहान मुलांना आवडतं. फक्त 10 रुपयाला आहे आणि हे रबर भारी ना. दोरी चवड्या, ही स्मॉल कॅल्क्युलेटर, या अशा छोट्या कलर पेंटिंगच्या बुक्स आहेत लहान मुलांच्या. हे रबर्स आहेत 5-5 रुपयाला. सॉरी, हे लहान मुलांचे गिरवण्यासाठी त्यांना इंग्लिश मराठीचे हस्ताक्षरांसाठी कंपोस्ट बॉक्सेस आहेत. ही शिट्टी ठेवली आहे आम्ही, क्ले ठेवलेत, सेल आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्सच्या सेलो टेप्स आहेत, छोट्या छोट्या 5, 10, 15 रुपयाच्या डायरीज आहेत, मेहंदीचे कोन ठेवले आहेत, रिबीन्स आहेत, केसांचा बेल्ट आहे, हे असे हुक्स ठेवलेत लटकवायचे. आणि आता 15 ऑगस्ट येतो आहे, त्यामुळे हे असे बॅचेस पण ठेवलेत. बॅचेस लहान मुलांना आवडतात शाळेमध्ये घालून जायला 15 ऑगस्टच्या दिवशी. मी पण घालायचे शाळेत असताना. सो हे बॅचेस पण ठेवलेत. आणि हे असे क्रेझी बॉल्स खूप जास्त क्यूट वाटतात. असं बघितलं की खाऊन टाकावं असं वाटतं या बॉल्सला. मस्त आहेत बॉल्स, हे बॉल्स पण आहेत. सो अशा खूप साऱ्या आहेत. येस, आणि वह्यांचं सेक्शन मी विसरले. क्लासमेटच्या वह्यांचे कवर्स आता खूप छान डिझाईन करतात कंपनी. खूप वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये येतात क्लासमेटचे. आणि क्लासमेटचं ब्रँड पण छान आहे हा. त्यांचे हे 400 पेजेसच्या वह्या पण ठेवल्या. हँडमेड पेपर्स आहेत, क्राफ्ट पेपर्स आहेत, पुठ्ठा आहे, कार्डबोर्ड, अशा बिलिंगच्या बुक्स आहेत. इकडे सगळे आमचे प्रिंटिंगचे पेपर्स आहेत, colour paper, legal, A4 साईजचे, ब्लॅक अँड व्हाईटचे, लॅमिनेशनचे. सो असा ओव्हरऑल आमच्या शॉपचा लुक आहे. तर मी इंस्टाग्रामला सतत वेगवेगळ्या गोष्टी पोस्ट करत असते की काय काय अवेलेबल आहे, आज काय नवीन गोष्ट आली आहे. सो तुम्ही पण फॉलो करा आमच्या पेजला, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला आणि बेल बटनवरती आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला डेलीचे अपडेट्स मिळत जातील. Thank you. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी माझं एक पेंटिंग तुम्हाला दाखवणार आहे, नक्की बघा. Bye bye.